महर्षी असं ऋषींच्या बाबतीमध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं चिंतन, 7 प्रकारचे ऋषी आणि त्या ऋषींना तशी तशी संज्ञा प्राप्त होण्याचं कारण काय याचा वेगळा वेगळा विचार आहे. ऋषित्व क्रांतदर्शित्वानं येतं. ऋषित्व प्राप्त होण्याच्या करता म्हणून त्या महात्म्याच्या ठिकाणी दिव्य ज्ञान पाहिजे, लक्ष पाहण्याची दृष्टी त्याला सिद्ध झाली पाहिजे, तर त्याला ऋषी म्हणतात. आपल्याला काय दिसतं आणि ऋषींना काय दिसतं याच्यामध्ये थोडंसं अंतर आहे. आपण फक्त लक्षण पाहू शकतो, ऋषी मात्र लक्ष पाहू शकतात. लक्षणैक चक्षुष्काः वयम आणि लक्षैक चक्षुष्काः ऋषयः असं वर्णन आपल्याला पूर्वमीमांसाशास्त्रामध्ये पाहायला सापडतं. म्हणजे गायीच्या बाबतीमध्ये गोत्वाचं लक्षण करत असताना सासना शृंगादिमत्वम गोत्वम हे जर लक्षण केलं तर आपल्याला काय दिसतं आणि ऋषींना काय दिसतं याचा भेद पाहताना आपल्याला असं म्हणावं लागतं, आपल्याला पोळी दिसली, शिंग दिसली, गाईचं जे काही बाहेरचं चिन्ह आहे ते सगळं आपल्याला दिसलं, पण या लक्षणामध्ये अनुस्यूत असलेलं जे गोत्व आहे, जे एक आहे, ते एक असलेलं एकम नित्यम अनेकादुकतम असलेलं गोत्व मात्र आपल्याला दिसत नाही, ते ऋषींना दिसतं. ते गोत्व पाहून त्या ऋषींनी ते लक्षण बांधलेलं असल्यामुळे ते लक्षण निर्दुष्ट ठरतं. लक्ष पाहून लक्षण जर बांधलं तर ते निर्दुष्ट असू शकतं. नुसतं लक्षण बाहेरचं चिन्ह पाहून जर लक्षण बांधण्याचा कोणी प्रयत्न केला तर त्यांना सांगितलेलं लक्षण हे निर्दुष्ट असेल असं आपल्याला म्हणता येत नाही. आपल्याला दिसते ती पोळी, आपल्याला दिसतात ती शिंग, आपल्याला दिसतात ते चार पाय, आपल्याला दिसतो तो पशु, आणि ऋषीमुनींना त्याच्यामध्ये अनुस्यूत असलेलं गोत्व ही जाती जी आहे, जी एक आहे, नित्य आहे, अनेक गो व्यक्तीच्या ठिकाणी जी जाती राहायला लागलेली आहे ती ऋषींना दिसते, असं ऋषींचं सामर्थ्य आहे. परीक्षित राजर्षी आहे, ऋषी आहे, आणि ऋषी असल्यामुळे त्याला हे क्रांतदर्शित्व आहे. ऋषी असल्यामुळे त्याच्या ठिकाणी लक्ष पाहण्याची दृष्टी आहे, राजाही आहे आणि ऋषीही आहे, अशी त्या परीक्षितेची योग्यता आहे. मग त्या राजर्षी परीक्षिताच्या संबंधामध्ये त्याचं जन्म, त्याचं कर्म आणि त्याचं विलापन म्हणजे त्याला मोक्षावस्था जी प्राप्त झाली, या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. संस्थांच्या पांडुपुत्राणाम आणि पांडूच्या कुलामध्ये जन्माला आलेले हे जे 5 पांडव आहेत यांची संस्था म्हणजे यांचं महाप्रस्थान, त्या संबंधातलाही विचार मी सांगणार आहे. परीक्षितीची katha राजर्षी असेल त्याची katha कशाला आम्हाला सांगता, पांडुपुत्रांचं महाप्रस्थान ते कशाकरता आम्हाला सांगता, असं जर कोणी विचारलं तर सुतांनी त्या शौनकादिक ऋषींना सांगून ठेवलेलं आहे, कृष्ण कथोदयम, भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या कथेचा उदय तिथूनच होतो, म्हणून ती katha ऐकली पाहिजे. पांडुपुत्राच्या संबंधातली katha ऐकायची कशा करता, कृष्ण katha तिथून उदयाला येणार आहे. परीक्षिताची katha ऐकायची कशा करता, कृष्ण katha तिथून उदयाला येणार आहे. त्याचा जन्म, त्याचं कर्म, त्याचं विलापन हे सगळ्याच्या सगळं ऐकल्याच्या शिवाय कृष्णकथा तुम्हाला समजणार नाही, त्याचं महत्त्व कळणार नाही, म्हणून मी हे तुम्हाला सांगायला लागलो. असं सांगून परीक्षिताच्या संबंधानं चरित्र कथन करताना पहिल्यांदा त्याचा जन्म, त्याच्यानंतर त्याचं कर्म आणि त्याच्यानंतर त्याचं विलापन म्हणजे त्याचा मोक्ष, या सगळ्या गोष्टी क्रमाक्रमानं आपल्याला सुतानी सांगितलेल्या इथं पाहायला सापडतात. परीक्षिताचा जन्म कसा झाला, जन्माच्या संबंधातली त्याच्या katha काय आहे, त्या जन्माच्या कथेतून भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची भक्तावर असलेली असीम अगाध करुणा, त्या करुणेचा बोध आपल्याला कसा संपादन करता येतो हे सगळं या चरित्रातून आपल्याला पाहता येण्यासारखं आहे बरं का. हा परीक्षित जन्माला कुठं आला, कोणाच्या कुळात आला? पांडवाच्या कुळात. पंडूचा मुलगा अर्जुन, अर्जुनाचा मुलगा अभिमन्यू आणि त्या अभिमन्यूचा मुलगा राजा परीक्षित आहे. अशी यांच्या वंशाच्या बाबतीमधली थोडीशी संगती आपल्याला समजण्याच्या दृष्टीने थोडक्यात सांगता येण्यासारखी आहे. अभिमन्यूच्या पोटी या परीक्षिताचा जो जन्म झाला तो कसा झाला, त्या जन्माच्या बाबतीमध्ये काही katha आहे का? का सहज जन्माला आला? दोन स्त्री पुरुषाच्या संसारामध्ये एखादी संतती जन्माला यावी त्याप्रमाणे या परीक्षिताचा जन्म आहे का याच्या जन्माच्या बाबतीमध्ये काही अलौकिक घडलेलं आहे, याचा थोडासा विचार आपण जर करायला लागलो. स्वतःने katha अशी सांगितलेली, कौरव पांडवांचं युद्ध झालं, होऊ नये पण झालं. दोन भावामध्ये युद्ध होणं योग्य नाही पण झालं. त्या झालेल्या युद्धामध्ये सगळे कौरव पक्षीय मरायला लागले. कौरव आणि पांडवांच्या सेनेमध्ये 18 अक्षौहिणी सेना होती, पण त्या 18 अक्षौहिणी सेनेमध्ये जगले किती याचा जर विचार करायला लागलो तर फक्त 7 का 8 आपल्याला पाहायला सापडतात. 5 पांडवाची मुलं असतील, पुढचा तो विचार वेगळा आहे, पण कौरव पक्षामध्ये कृपाचार्य आणि अश्वत्थामा हे दोघे चिरंजीव असल्यामुळे जगले, बाकीचे सगळे कौरवाचं झालं. हे सगळे मेले, सगळे मरता मरता शेवटी दुर्योधनाचं आणि भीमाचं जे गदायुद्ध झालं त्या गदायुद्धामध्ये भीम पडला, त्याच्या मांडीवर बसली, त्याची मांडी तुटली, अंग सगळं छिन्नविच्छिन्न झालंच होतं. आणि मांडी फुटल्याच्या नंतर मग तो भीम हे दुर्योधन असा युद्धभूमीवर पडल्याच्या नंतर तो आता प्रतिकार करणार नाही, त्याला काही गदा चालवता येणार नाही. असं पाहिल्याच्या नंतर भीमानं युद्ध थांबवलं, युद्ध संपलं. शेवटचं युद्ध दुर्योधन आणि भीमाचे झालं, त्या युद्धाची सुद्धा समाप्ती झाली. ते युद्ध संपल्याच्या नंतर मग हे सगळेच्या सगळे आपला विजयाला आनंदाच्या भरामध्ये आपल्या शिबिरामध्ये येऊन थांबले. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने त्या सगळ्यांना सांगितलं, म्हणजे आनंदाचा दिवस आहे, थांबले, फार चांगलं झालं, कौरवाचा नाश झाला. जो दुर्जनाचा असं करणं माझ्या अवताराचं प्रयोजन आहे ते वेगळ्या पद्धतीनं मला सिद्ध करून घ्यावं लागतं, ते मी पद्धतीनं तुमच्याकडून दुर्जनाच्या संहाराचं कार्य साधून घेतलेलं आहे. आनंदाचा क्षण आहे. आज आपण तुमच्या या नेहमीच्या मुक्कामाच्या ठिकाणी थांबण्याच्या पेक्षा अन्य शिबिरामध्ये जाऊन काही थोडासा आनंदोत्सव साजरा करून तिथं थांबू, असं सांगून देवाने त्यांना तिथून काढलं. त्या शिबिरामध्ये ते जायचे, तर तिथून देवाने त्यांना काढल्याच्या नंतर गंमत अशी झाली, त्याच दिवशी दुर्योधन रणांगणामध्ये पडले असताना त्याच्या भेटीला अश्वत्थामा गेला. अश्वत्थामा गेला आणि अश्वत्थामा म्हणायला लागला, काय दुर्योधना, याने सांगितलं, या गुरुपुत्रा, काय तुझी अवस्था झाली रे म्हणे, विपन्न अवस्थेमध्ये आहेस, मांडी तुटलेली आहे, रक्त वाहत आहे, अंग सगळं छिन्न विच्छिन्न झालेलं आहे, अंगावर क्षत पडलेली आहे, गिधा तुला टोचायला लागली आहेत, एवढी तुझी विपन्न अवस्था झाली, मला पाहवत नाही म्हणे, पण तुला शेवटचं भेटाय करता म्हणून मी आलो. दुर्योधन आणि अश्वत्थामा असे बोलत असताना अश्वत्थाम्यानं दुर्योधनाला सांगितलं, म्हणे दुर्योधना, तुला मी मागच सांगितलं होतं, द्रोणाचार्य तुझे सेनापती होते तोपर्यंत ठीक, पण द्रोणाचार्यांचं सेनापतीपद संपल्याच्या नंतर ते सेनापतीपद क्रमानं माझ्याकडे यायला पाहिजे होतं, पण तो ऐकला नाही, कर्णाला सेनापती केलं, शल्याला पुढे सेनापती केलं, पांडवाचा मामा असलेला शल्य तुला सेनापती म्हणून चालला, कौरव तुला सेनापती, हे पांडवाचा एक मोठा भाऊ असलेला कर्ण तुला सेनापती म्हणून चालला, पण मला तू सेनापती तू जर मला वेळी सेनापती केलं असतंस तर मी तुला कौरवांना जिंकून दिलं असतं, हे पांडवांना जिंकून दिलं असतं, पांडव सगळे नष्ट करणं मला त्यावेळी शक्य होतं. मी जर सेनापती झालो असतो तर मला सगळ्या पांडवांना सहज मारणं शक्य होतं, आणि तू तसं केलं नाही. अजूनही तुझी जर इच्छा असली तर तू मला सेनापती पद दे, मी पांडवाला मारून येतो म्हणे. दुर्योधनाला मनोमन हसू आलं. तशा हे विपन्न अवस्थेत सेनाच नाही हा पती होतो म्हणतो, स्त्रीच नाही आणि मी नवरा व्हायची तयारी म्हणतो, बायकोच नाही मी पती आहे म्हणण्याला जसा अर्थ नाही तसा सेना नसताना मी सेनापती होतो म्हणण्याला अर्थ नाही. दुर्योधनाने विचार केला, काही असं म्हणजे सामर्थ्यशाली आहे, मूर्ख असला तरी सामर्थ्यशाली आहे, याच्या सामर्थ्याचा आपल्याला काही उपयोग करून घेता येतो का पाहावं. त्यांना दुर्योधनानं सांगितलं की म्हणे ठीक आहे, तुला सेनापती व्हायची हौस आहे ना, होय, तुला सेनापती केला म्हणे. कोणाचा सेनापती? कौरव सेनेचा सेनापती. कोण आहे सेनेमध्ये? एकटा दुर्योधन आहे. काय उपयोग त्याचा? युद्धभूमीत पडलाय, काही उपयोग नाही. पण तुला आता सेनापती केलाय तेव्हा तू काय पांडवांना मारायच्या करता काय तुला करता येईल ते कर. यानं सांगितलं म्हणे निश्चित पांडव मेले समज, पांडवांना मारतो, त्यांची मस्तकं आणतो, तुला दाखवतो. असा विचार करून हा तिथून निघाला. निघाल्याच्या नंतर यानं विचार केला तर पांडवांना मारण्याच्यासाठी म्हणून काय प्रयत्न करावा लागेल, त्याचा विचार चालू. त्याचा विचार चालू असताना भगवंताला हे सगळं अंतर्ज्ञानानं कळालेलं असल्यामुळं हा आता रात्रीच्या वेळेला एका घुबडाला गुरु करून रात्रीचा मार्ग शोधत शोधत असा देवाने कयास बांधला. देवाला हे अंतर्दृष्टीनं लक्षात आलं. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने त्यांना तिथून त्या शिबिरातून काढलेलं आणि त्या ठिकाणी जिथं रोज पांडव झोपत होते त्या ठिकाणी पांडवाची, पाचही पांडवाची द्रौपदीपासून झालेली जी मुलं होती, अश्वत्थाम्याला काही कळालं नाही. तो त्या शिबिरामध्ये आला, जिथं पांडव झोपायचे त्या स्थानी आला, पाहायला लागला तर पांडवाची मुलं द्रौपदीपासून झालेली ती सगळीच्या सगळी पांडवासारखी दिसत होते. झोपलेल्या अवस्थेमध्ये अंधाराच्या वेळेला त्या अश्वत्थाम्याला काही कळालं नाही. सगळ्यांचा शिरच्छेद अश्वत्थाम्यानं केला. झोपल्या जागी त्यांच्या माना कापल्या आणि त्यांची सगळ्याची मस्तकं घेऊन हा अश्वत्थामा युद्धभूमीवर जिथं दुर्योधन तळमळत पडला होता त्याच्याकडे गेला. दुर्योधनाला त्यांना हाक मारली म्हणे, दुर्योधना काय अश्वत्थामा आलो म्हणे, काय करून आला? सेनापतीपद दिलंय ना, कर्तव्य बजावून आलो. काय कर्तव्य बजावलं? त्याने सांगितलं की म्हणे तुझ्या सगळ्या पांडवांचा मी नाश करून आलो. नाश झाला? झाला. मेले पांडव? मेले. मारलंस तो? मीच मारलं. ठीक आहे म्हणे. आनंद झाला. दुर्योधन म्हणायला लागला, माझा प्राण कंठात आलाय म्हणे, मला बाकीच्या पांडवांच्या पेक्षा भीमाचं थोडंसं जास्त वैर आहे, त्या भीमाचं तेवढं मस्तक तुम्हाला जर दाखवशील तर बरं होईल. भीमाचं मस्तक म्हणून यानं जे मस्तक पुढं केलं ते भीमापासून द्रौपदीला झालेल्या मुलाचं मस्तक होतं. पाचही पांडवांच्या मुलांचे मस्तक पाहिल्याच्या नंतर दुर्योधनासारखा पाषाण हृदयी पुरुष सुद्धा द्रवदान म्हणायला लागला, काय अश्वत्थामा, आमच्या कुळाचा घात केला म्हणे. कौरव पांडवांच्या कुळाचा एकही तंतू आता तू जिवंत ठेवला नाहीस, तू कुलघाती ठरलास, आमच्या कुलाचा तुझ्याकडून संहार झाला. ज्या मुलांचं मला वैर नव्हतं, ज्यांच्यामुळं आमच्या वंशाचं सातत्य टिकणार होतं, ज्यांच्यामुळं आम्हाला सगळ्यांना सुद्धा पिंडोदक क्रिया प्राप्त होणार होत्या, अशा या मुलांचा तो संहार केला. आमच्या कुळाचा नाश झाला, आम्हाला पिंड देणारा कोणी राहिला नाही, उदक देणारा कोणी राहिला नाही, अशी तो आमची अवस्था केली. दुर्योधन सुद्धा त्या प्रसंगामध्ये अश्वत्थाम्याचा धिक्कार करायला लागला. अश्वत्थाम्यालाही कळालं, दुर्योधनाने याचा धिक्कार केला, माझ्यासमोरून बाजूला हो म्हणून सांगितलं. दुर्योधन तळमळत तळमळत त्यानं प्राणत्याग केला. पुढे अश्वत्थाम्यानं विचार केला की म्हणे काय झालं म्हणे, पांडव म्हणून पांडवाची मुलं माझ्याकडून मेली, आता पांडव म्हणून पांडवाची मुलं माझ्याकडून मेली आणि पांडव मात्र जिवंत आहेत, ते पांडव काही मला सोडायचे नाहीत, ते मला काहीतरी शासन करतील, काहीतरी त्यांच्यापासून मला उपद्रव होण्याची शक्यता आहे असं लक्षात आल्याबरोबर तो तिथून पळाला. त्याचं पळणं चालू झालं आणि इकडं सकाळी उठल्याच्या नंतर या पांडवांच्याकडं, पांडवांना ह्या सगळ्या कळालं, द्रौपदीला कळालं की आपली मुलं मेलेली आहेत. मग आपली मुलं मेली हे कळाल्याच्या नंतर द्रौपदीला जो शोक झाला तो अनिवार्य शोक. तिथं त्या द्रौपदीचा शोक तिला सावरण्याकरता म्हणून सगळे पांडव वगैरे जेव्हा जमा झाले, अर्जुनानं द्रौपदीची ती शोकाकुल अवस्था पाहिल्याच्या नंतर त्या प्रसंगात तिथं प्रतिज्ञा केली, म्हणे ज्या अश्वत्थाम्यानं तुझ्या पाचही मुलांचा संहार केला त्या अश्वत्थाम्याला मारूनच घेऊन येतो म्हणे. त्याच्या मस्तकावर, त्याच्या प्रेताच्या मस्तकावर पाय ठेवूनच मग माझ्या या पाच पांडवांच्या मुलांची उत्तरक्रिया मग आपण पुढे करू म्हणे. असं नाही नाही ते बोलला, प्रतिज्ञा केली, अश्वत्थाम्याला मारतो असं अर्जुन बोलला. अर्जुनाचं हे बोलणं ऐकल्याच्या नंतर मग भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने अर्जुनाच्या करता त्याही प्रसंगात रथ सिद्ध केला. रथ सिद्ध करून भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने अर्जुनाला सोबत घेतलं, अश्वत्थाम्याच्या पाठीमागं रथ लावला. आपल्याकडे येत असलेला हा अर्जुन पाहिला. अर्जुनाला पाहिल्याच्या नंतर याच्या अंतःकरणामध्ये भय निर्माण झालं, आता अर्जुनाच्या पासून मला उपद्रव होण्याची शक्यता आहे, म्हणून अर्जुनापासून आपलं स्वतःचं संरक्षण करून घेण्यासाठी या अश्वत्थाम्यानं ब्रह्मास्त्र सोडलं. ते ब्रह्मास्त्राचं दिव्य तेज येत असलेलं अर्जुनानं जेव्हा पाहिलं तेव्हा भगवंताला तो म्हणायला लागला, देवा हे काय येतं आणि याचा प्रतिकार कसा करायचा, कृपा करून सांगा. भगवंताने सांगितलं, हे अश्वत्थाम्यानं सोडलेलं ब्रह्मास्त्र आहे. ब्रह्मास्त्राला आवरण्याच्या करता म्हणून दुसरं अस्त्र प्रतिकाराकरता देऊन चालत नाही. ब्रह्मास्त्रासाठी ब्रह्मास्त्र सोडावं लागतं आणि ते दोन्ही अस्त्र मिळून आवरावी लागतात. अशी त्या ब्रह्मास्त्राच्या बाबतीतली प्रतिक्रिया आहे. तेव्हा ती प्रतिक्रिया तुला केली पाहिजे. अश्वत्थाम्यानं ब्रह्मास्त्र सोडले पण त्याला ते आवरता येत नाही. त्यानं सोडलेल्या ब्रह्मास्त्राच्या करता म्हणून तुला दुसरं ब्रह्मास्त्र सोडावं लागेल आणि मग ती दोन्ही आवरून घ्यावी लागतील. उदाहरणानं याच्याकरता जुने लोक असं सांगतात, रानातून जाता जाता पायात जर काटा मोडला तर तो काटा काढायकरता दुसराच एक काटा घ्यावा लागतो, त्याच काट्याने तो काढावा लागतो आणि दोन्ही काटे टाकून द्यावे लागतात. तसं आलेलं ब्रह्मास्त्र त्याच्या प्रतिकाराकरता दुसरं ब्रह्मास्त्र सोडावं लागतं आणि ती दोन्ही आवरावी लागतात. असा प्रकार ब्रह्मास्त्राच्या बाबतीमध्ये आहे. अर्जुनाला भगवंताने ते ब्रह्मास्त्र सोडायला सांगितल्याबरोबर अर्जुनानं अश्वत्थाम्याचं येत असलेलं ब्रह्मास्त्र पाहून त्याच्या प्रतिक्रिया करता आपलं ब्रह्मास्त्र सोडलं. त्या ब्रह्मास्त्राच्या ती दोन ब्रह्मास्त्र सोडून दोन्ही ब्रह्मास्त्र आवरले. दोन्ही ब्रह्मास्त्रांचं आवरण झाल्याच्या नंतर अश्वत्थामा त्या तेजानं जो दिसत नव्हता तो एकदम जवळच दिसायला लागला, समोरच दिसायला लागला. अश्वत्थामा दिसल्याबरोबर अर्जुनानं त्याला धरलं, मारायचं, पण अंतःकरणातला सद्गुरूच्या विषयीचा पूज्यभाव जागा झाला. अश्वत्थामा काही झालं तरी माझ्या गुरुचा मुलगा आहे, गुरुपुत्र आहे, ज्यांच्यापासून मी धनुर्विद्या घेतली, अश्वत्थाम्याच्या पित्यापासूनच मला धनुर्विद्या प्राप्त झालेली आहे. धनुर्वेद देणारे ते, त्यांच्या कृपेनं मी शिकलो आणि त्यांच्याच मुलाला मारायचं अर्जुनाला ते पसंत पडेना. अर्जुन धरू नये अश्वत्थाम्याला, पण त्याला मारण्याची त्याची प्रवृत्ती नाही. तेव्हा भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने त्याला उस्कवायचा प्रयत्न केला. भगवान म्हणायला लागले, अश्वत्थाम्याला मार. अर्जुना, तू प्रतिज्ञा केलीस ना, मार अश्वत्थाम्याला, मारलं पाहिजे. आतताई आहे, आतताई न मायांतम हन्या देवा विचारयन नातताई वधे दोषो हंतुर्भवती कश्चन. जो आतताई आहे तो समोर आलेला पाहिल्याबरोबर त्याला मारलाच पाहिजे. आतताईला मारण्यामध्ये मारणाऱ्याला कोणत्याही प्रकारचा दोष नाही, त्याला पाप लागत नाही असं शास्त्र आहे. आतताई कुणाला म्हणायचं? 6 लोकांना आतताई म्हणलंय. अग्निदो गरदश्चैव शस्त्रपाणेर धनापहा क्षेत्र दारापहर्ताच्या षडेते ह्यातताईनः आतताईन मायांतम हन्या देवा विचारयन. त्याला मारावच. कोण आतताई? आतताई शब्दाचा अर्थ 6 प्रकाराने सांगताना असं म्हणलंय. अग्निदहा, जाळण्यासाठी आपल्या अंगावर अग्नी टाकणारा, जाळायला अग्नी घेऊन येणारा आतताई. गरदहा, आपल्याला मारण्याकरता विषपान करणारा आतताई. शस्त्रपाणीही, हातामध्ये मारण्याकरता शस्त्र घेऊन आपल्या अंगावर धावत आला आतताई. धनापहा, आपल्या सबंध आयुष्याला पुरू शकेल एवढा जो धनसंग्रह आपण आपल्या जवळ करून ठेवला होता तो सगळा हिरावून नेणारा. हा, अग्निदो गरदश्चैव शस्त्रपाणीर धनापहा. धनहरण करणारा म्हणजे तुमचे 5 रुपये काढून घेतले खिशातले तर त्याला लगेच जीवे मारायचं नाही, तो आतताई नाही. तुमच्या सबंध जीवनाला पुरेल एवढा जो तुमच्याजवळ धनसंग्रह होता तो सगळा हरण केला, जीवे मारा, काही दोष लागणार नाही. हा, धनापहा. क्षेत्र हरता आणि दारा हरता. आपली जी जमीन आहे संपूर्ण जीवनाला पुरेल एवढी जमीन तुमच्याजवळ असताना ती जमीन त्यानं हरण केली, त्याला मारा. दारा हरता, बायकोचं अपहरण केलं एखाद्याने, मारा त्याला. नातताई वधे दोषहा. या 6 आतताईंना मारायला परवानगी आहे. आतताईला मारलं तर कोणत्याही प्रकारचा त्या मारणाऱ्या जीवाला, मारणाऱ्या माणसाला आतताईला मारण्याच्या योगानं कोणत्याही प्रकारचं हिंसेचं पाप लागत नाही.
मार हा आततायी म्हणे. भगवंताने सांगितलं, अश्वत्थामा भले ब्राह्मण आहे पण आततायी ना मारलं पाहिजे. आतताई वधे दोष हंतुर्भवती न कश्चन न, कोणताही दोष नाही, मार याला. भगवान मार मार म्हणतात पण अश्वत्थामा असा खाली मान घालून उभा. भगवंताने सांगितलं ठीक आहे, अर्जुन मारणार नाही हे नक्की माहिती असल्यामुळं अर्जुनाच्या विशाल हृदयाचं जगाला प्रकटीकरण झालं पाहिजे, याच्याकरताच देवाने त्याला प्रोत्साहन देणं चालवलं होतं. त्यांना मारावं देवाचाही उद्देश नाही. अश्वत्थाम्यानं देवाचं काही बिघडवलं नाही. अश्वत्थामा चिरंजीव असल्यामुळे तो मरणार नाही हे देवाला पक्क ठाऊक आहे. पण मार मार म्हणण्याचं कारण काय? आपण मार म्हणून सांगूनही अर्जुन मारणार नाही. आपल्या मुलांची हत्या करणारा हा अश्वत्थामा असूनही त्याला मारण्याची अर्जुनाला बुद्धी होणार नाही. एवढा विशाल हृदयाचा माझा अर्जुन आहे हे जगाला कळालं पाहिजे. याच्याकरता देव त्याला प्रोत्साहन देत होते. त्या अर्जुनानं काही ऐकलं नाही. शेवटी भगवंताने त्याला सांगितलं, धर म्हणे त्याला, बांध रथाला, मुसक्या बांध त्याच्या, घेऊन जाऊ द्रौपदीच्या समोर. तुला मारावं वाटत नसेल तर तिथं गेल्याच्या नंतर द्रौपदीचा शोक पाहून तुला पुन्हा मारण्याची बुद्धी होईल, उचल त्याला. भगवंताच्या म्हणण्यानुसार अर्जुनानं अश्वत्थाम्याला रथाला बांधलं, द्रौपदीकडे आणलं. बांधलेल्या अवस्थेमध्ये द्रौपदीच्या समोर तो अश्वत्थामा येऊन उभा केला. उभा केल्याबरोबर द्रौपदीचे पहिल्यांदा शब्द, मुच्यताम मुच्यतामेष ब्राह्मणो नितरांगुरुः. द्रौपदी बोलायला लागली, याला सोडा सोडा सोडा, कशाला बांधला म्हणे, अश्वत्थाम्याला बांधायचं काय कारण, याला सोडा, हा ब्राह्मण आहे, हा आपला गुरु आहे, सर्व वर्णाचा गुरु आहे, श्रेष्ठ आहे, ज्येष्ठ आहे, तुमच्या गुरुचा मुलगा आहे, गुरुवत गुरुपुत्रस्य असा नियम आहे. आपण गुरुच्या बाबतीत जे वर्तन करतो तसंच सगळं वर्तन गुरुपुत्राच्या बाबतीतही केलं पाहिजे. फक्त दोन गोष्टी शास्त्राने सांगितल्या, त्याचं उच्छिष्ट भोजन गुरुचं जसं करावं तसं गुरुपुत्राचं करू नये, बरं का. गुरुचंही करावंच नाही, केलं तर चालतं, गुरुपुत्राचं मात्र केलेलं चालत नाही. हा, एक दोन नियम असे काही थोडेसे अपवादाचे जर सोडले तर गुरुवत गुरुपुत्रस्य, जो सन्मान गुरुला, जसं गुरुशी वर्तन करायचं तसंच गुरुपुत्राशी वर्तन केलं पाहिजे. आणि तुम्ही याला बांधता, अरे ज्या द्रोणाचार्याच्या पासून तुम्ही धनुर्विद्या संपन्न झाला त्याच द्रोणाचार्याचा हा मुलगा गुरुपुत्र, याला तुम्ही बांधता, बांधू नका. मुच्चताम मुच्चताम, याच्याच बापापासून सरहस्य धनुर्वेदाचं ज्ञान तुम्ही घेतलं, याच्या बापाने याला जे शिकवलं नाही ते तुम्हाला शिकवलं, सुत निर्विशेष प्रेम तुमच्यावर केलं, आणि त्या अश्वत्थाम्याला, त्या गुरुच्या पुत्राला तुम्ही बांधून आणता. मुच्चताम मुच्चताम, याला सोडा सोडा. द्रौपदीचं हे बोलणं चालू असताना त्याच्या मुसक्या सोडल्यान तो अधोमुख असा थांबला, लाजलेला, आपला अपराध झालाय. अपराध होऊनही अर्जुन मारत नाही. अर्जुन जसा मारत नाही तसं द्रौपदीच्याकडून तरी तिचं स्त्रीचं हृदय, आईचं हृदय असताना सुद्धा तिच्याही मुखातून मला मारण्याची भाषा येत नाही. अश्वत्थामा लाजला, खाली मान घालून उभा आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा तिथं उभे आहेत. द्रौपदी म्हणते सोडा, अर्जुनाला मारू नका म्हणते. भीम तिथं आला आणि भीमानं सांगितलं मारलंच पाहिजे याला.
भीमाचं म्हणणं याला मारलं पाहिजे, अर्जुनाचं म्हणणं मारू नये, द्रौपदीचं म्हणणं मारू नये. द्रौपदी मारू नका म्हणते. द्रौपदीला कारण विचारलं, काय द्रौपदी? नाही देवा, याला मारायचं नाही. का मारायचं नाही? यानं तुझ्या मुलांचा नाश केला असेल, या मारायचं नाही, मारायचं नाही. का मारायचं नाही? द्रौपदीनं कारण असं दिलं, मुलांच्या मरणानं मला जसं दुःख झालं तसं या मरणानं त्याच्या आईला दुःख होऊ नये ही भावना आहे म्हणे माझी. मारोदी दस्य जननी गौतमी पतिदेवता. द्रोणाचार्याची भार्या कृपी, तिला या अश्वत्थामाच्या मातेला माझ्यासारखं दुःख होऊ नये. यथाहम मृत वत्सार्था रोदिम्यश्रुमुखी मोह. मला ज्याप्रमाणे संतीचा नाश झाल्यामुळं अनंत दुःख झालं तशाच पद्धतीची दुःख वेदना ह्याच्या मातेला होऊ नये ही माझ्या अंतःकरणातली भावना आहे. मारू नका. एक तर ब्राह्मण आहे, दुसरा गुरुपुत्र आहे, तिसरं याच्या मातेला माझ्यासारखं दुःख होऊ नये ही माझी इच्छा आहे, म्हणून याला मारू नका म्हणे, याला मारू नका, मारू नका. द्रौपदीचं हे म्हणणं चालू असताना भीम तिथं आला आणि तो म्हणतो, आमच्या सगळ्या कुळाचा नाश करणार हा, याला ठेवायचा कशाला, मारा याला. भीमाचं म्हणणं मारावं, द्रौपदीचं म्हणणं मारू नये. भीम आणि द्रौपदी यांचं संघर्षाचं भाषण चालू असताना भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला तिथं मध्ये उभं राहावं लागलं. परमात्मा मध्यभागात झाले, एका बाजूला भीम आणि एका बाजूला द्रौपदी. द्रौपदीला सांत्वना देणं आणि भीमाचं समाधान करणं, त्याला आवरणं, द्रौपदीच्या अंगावर जाण्यापासून त्याला आवरणं, या दोन गोष्टी एका वेळेला कराव्या लागल्या. म्हणून भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने त्या प्रसंगात चार हात प्रगट केले. देवाचं चरित्र असं जर आपण पाहायला लागलो तर कधी दोन हाताने देवाने लीला केल्या, कधी चार हाताने लीला केल्या. ज्या लीला प्रसंगामध्ये चतुर्भुज होणं आवश्यक आहे त्या लीला प्रसंगात परमात्म्याने दोन बाहू अधिक प्रगट करून लीला केलेले आपल्याला पाहायला सापडतात. या प्रसंगात देवाने चार हात प्रगट केले. दोन हाताने द्रौपदीला सांत्वना दिली, शांत राहा द्रौपदी, काही होणार नाही, अनिष्ट होणार नाही, तुझ्या इच्छेप्रमाणे होईल. भीमाला मात्र दोन हाताने आवरून धरून सांगितलं, भीमा ऐक, शांत राहा, तुझं म्हणणं खरं होईल, तुझं म्हणणं खरं होईल. काय करावं? भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं अर्जुनाला सांगणं चाललं होतं याला मार, द्रौपदीला सांगणं चालतं तुझ्या म्हणण्यासारखं होईल, भीमाला म्हणणं चाललं होतं मेलाच पाहिजे अश्वत्थामा. काय खरं देवाचं? द्रौपदीला आणि अर्जुनाला म्हणतात मार, भीमाला म्हणतात तुझं खरं होईल, द्रौपदीला म्हणतात तुझं खरं होईल, मारलं जाणार नाही, शांत राहा. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं असं सगळ्यांना सांत्वना देणारं, उत्तेजना देणारं असं वेगळं वेगळं भाषण जेव्हा चाललं, अर्जुन गोंधळात पडला. म्हटलं देवा काय करू? करिष्य वचनं तव माझी प्रतिज्ञा, तो म्हणशील ते मी करणार आहे.
तुझी आज्ञा मला प्रमाण आहे, तू सांगशील ते करीन. पण या प्रसंगामध्ये देवा तू काही निश्चित आज्ञा मला करतच नाहीस. व्यामिश्रेणेव वाक्येन बुद्धिमोहयसीव मे, हे जसं गीतेत तसं इथे चालू आहे. माझ्या बुद्धीला मोह निर्माण होण्यासारखं देवा बोलतात. देवाने सांगितलं, हो अर्जुना, असंच केलं पाहिजे.